मित्र हो, सध्या एक विषय खूपच चर्चेला जातोय आणि तो विषय आहे ठाकरे बंधू एकत्र येणार का, राज आणि उद्धव यांची युती होणार का? या विषयासाठी किंवा या विषयाची तीव्रता, या विषयाची गरज ही ठाकरे बंधूंना अधिक आहे, या विषयाची गरज महाराष्ट्राला अधिक आहे की या विषयाची गरज मराठी भाषिकांना आणि मतदारांना अधिक आहे? यापेक्षा या विषयाची गरज सर्वाधिक जर कोणाला असेल तर ती आहे दूरचित्रवाणी वाहिन्यांना आणि त्याच्यानंतर ती गरज आहे मातोश्रीवरचं बारबाही कारस्थान करणाऱ्यांना आणि मनसेतल्या काही अशा लोकांना की जे राज ठाकरेंच्या भोवती मनसेच्या विठ्ठलाला घेरून बसलेले आहेत अशा बडव्यांना. आता याच गोष्टींचा जर आपण विचार केला तर या विषयातून खरंच मुंबई आणि मुंबईचं राजकारण याच्यात काही बदल होणार आहे का? या सगळ्या गोष्टी चर्चेला जात आहेत. याचं कारण असं आहे की या दोन्ही पक्षांना आता काय नेमकं हवंय आणि त्यासाठी हा विषय सतत तापवत का ठेवला जातोय, काय आहे या विषयाच्या मागे नेमकं या ठाकरे बंधूंचं राजकारण, हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मी आपल्याला या विषयाला सुरुवात करण्याआधी किंवा हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक गोष्ट सांगू इच्छितो. ती गोष्ट आहे आदित्य ठाकरे युवासेना प्रमुख झाले त्यावेळची. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे ज्या वेळेला झाले त्याच्या आधी 15 दिवस राज ठाकरेंना मी असं म्हटलं होतं की आदित्य ठाकरे हे शिवसेनेच्या युवा सेनेचे प्रमुख असतील, कारण शिवसेनेमध्ये विद्यार्थी सेना होती आणि थेट शिवसेना होती, त्यामध्ये युवा सेना किंवा युवा असा काही प्रवर्ग शिवसेना प्रमुखांच्या संघटनात्मक रचनेमध्ये नव्हता. याचं कारण काय होतं तर शिवसेना प्रमुख याचं कारण असं सांगायचे की माझा 70 वर्षाचा शिवसैनिक पण मला युवा वाटतो आणि त्यामुळे मला युवकांच्या वेगळ्या संघटनेची गरज नाही. राज ठाकरेंनी त्यावेळेला माझ्या या माहितीला फारसं महत्त्व दिलं नव्हतं आणि त्यानंतर बरोबर 16 दिवसांनी शिवतीर्थावर एक घटना घडली. ती घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि शिवसेनेच्या एकूणच संघटनेला काहीशी कलाटणी देणारी होती, कारण विद्यार्थी सेना आणि पॅरेंट बॉडी किंवा पालक सेना याच्यामध्ये, म्हणजे शिवसेना आणि विद्यार्थी सेना याच्यामध्ये एक युवा सेना आणण्यात आली आणि त्याचे युवा सेना प्रमुख, पहिले युवा सेना प्रमुख हे आदित्य ठाकरे झाले. आता त्यानंतर हा कार्यक्रम झाला, शिवतीर्थावरचा दसरा मेळावा संपला आणि राज ठाकरेंनी अत्यंत खिलाडू वृत्तीने तो मेळावा संपल्यानंतर मला फोन केला आणि अभिनंदन केलं. ते म्हणाले की तुझी बातमी बिनचूक होती म्हणून तुझं अभिनंदन करतोय. अर्थात raj thackeray ज्या खर्जात बोलले तो खर्जा वगैरे मी इथे तुम्हाला काही सांगणार नाही. मी तुम्हाला संक्षिप्त एक गोष्ट सांगितली की आता पुढे काय होणार आहे हे मी आपल्याला सांगतो. ठाकरे बंधू एकत्र येणार का याची गरज का वाटते की या खरं तर चर्चेला सुरुवात झाली एका महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टवरून आणि आता तो पॉडकास्टमधला जो काही सगळा विषय होता एक दोन वाक्यांचा, तो आता इतक्या अशा टप्प्यावर आणून ठेवला गेलेला आहे की सामनाच्या पहिल्या पानावर एरवी प्रतिबंधित असलेले raj thackeray आज दिसून आले आणि महाराष्ट्राच्या मनात असेल तेच होईल असं uddhav thackeray म्हणाले. मित्र हो, uddhav thackeray हे स्वतः मार्केटिंगचं शिक्षण घेतलेले गृहस्थ आहेत. त्यांना एखाद्या गोष्टीचं नीट मार्केटिंग कसं करावं, एखादी गोष्ट व्यवस्थितरित्या कशी लोकांपर्यंत पोचवावी हे उत्तम कळतं. आता raj thackeray हे स्वतः एक उत्तम व्यंगचित्रकार आहेत. त्याचप्रमाणे कलासक्तपणा किंवा एक कलेतला जो काही भारदस्त आणि भव्यता जी आहे, नीटनेटकेपणा जे आहे आणि मार्मिकत्व जे आहे ना, ते राज ठाकरेंकडे. आता या दोन्ही भावांकडे दोन वेगवेगळे गुण आहेत, हे मी नाही सांगत आहे, हे आज शरद पवारांनीच बोलून दाखवले काही तासांपूर्वी अनौपचारिक गप्पांमध्ये. ते असं म्हणाले, राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण त्यांना ती गर्दी मतांमध्ये परिवर्तित करता येत नाही आणि uddhav ठाकरेंच्या सभांना जेवढी गर्दी होते तेवढी मतं आपल्याला मिळतील की नाही याची व्यवस्था ते करतात किंवा त्यांना तेवढी मतं मिळतात. आता यातली गंमत अशी आहे की हे दोन भाऊ एकत्र आले तर काय होणार? आता 2017ला जे लोक नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत असे 56 लोक uddhav thackeray यांच्याकडून एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपाला फक्त 2 नगरसेवक कमी पडले होते, त्यामुळे भाजपाला असं वाटतंय की आता मुंबईत आमची सत्ता येणार. आता या निवडणुका EVM वर झाल्या तर जो आधीचा अनुभव आहे तोच मुंबईकरांना येईल, म्हणजे देशवासियांना जो आला, राज्यातल्या जनतेला जो आला तो कदाचित मुंबईवासियांना येईल, कोणी सांगावं. पण हे सगळं होत असताना राज ठाकरेंची ताकद आहे का, तर ती आहे. उद्धव ठाकरेंची ताकद आहे का, तर ती आहे. ही दोन्ही नेत्यांची ताकद आणि त्यांच्या संघटनांची ताकद मर्यादित आहे. पण आपण एक लोकप्रिय चित्रपट पाहिला असेल, तो चित्रपट कोणता होता, करण अर्जुन. त्यामध्ये अभिनेत्री राखीच्या तोंडी एक वाक्य आहे, मेरे करण अर्जुन आएंगे. तसं मनसेमधला एक नेता नेहमी सातत्यानं गेली अनेक वर्ष बोलतोय, त्या नेत्याचं नाव आहे बाळा नांदगावकर.
की त्यांना सतत असं वाटतं, कारण बाळा नांदगावकरांचं काय होतं, बाळा नांदगावकर हे जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा उद्धव ठाकरेंचेही जवळचे होते आणि राज ठाकरेंचे ते मित्र होते, कारण त्यांच्या अगदी आमदार होण्याच्या प्रक्रियेपासून राज ठाकरेंनी त्यांना मदत केली आणि ते त्यांच्याबरोबर होते. या सगळ्यामध्ये जे दोन पक्ष वेगळे झाले त्यात नांदगावकर जे आहेत त्यांची थोडीशी फरफट झाली, पण त्यांनी राज ठाकरेंना निवडलं आणि राज ठाकरेंनी सुद्धा त्यांना संघटनेतलं जे दुसऱ्या क्रमांकाचं स्थान किंवा प्रोटोकॉल जो आहे तो त्यांना दिलेला आहे. आता याच बाळा नांदगावकरांचा सपशेल पोपट 2014ला झाला आणि 2017ला झाला. आता तिथे एक दुसरी फळी आहे मनसेमध्ये, ती कोणाची आहे तर ती आहे विशेषतः दादर आणि या भागामधल्या प्रभाव असणाऱ्या लोकांची. विशेषतः मग त्यामध्ये कोण येतं, संदीप देशपांडे येतात, यशवंत किल्लेदार येतात, नितीन सरदेसाई येतात किंवा संतोष धुरी येतात. हे जे काही लोक आहेत या लोकांना असं सतत वाटतं की हे जर एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. आता आपण तीच गोष्ट मातोश्रीमध्ये बघायला गेले तर तिथे सुद्धा अनिल परब असतील किंवा मिलिंद नार्वेकर असतील, संजय राऊत असतील, या बरं त्यात संजय राऊत कसं आहे, संजय राऊत दोघांबरोबरही जुळवून घेतील कारण ते नांदगावकरांसारखे दोघांचेही मित्र आहेत. आता या संजय राऊतांची गाडी राज ठाकरेंच्या घराजवळ कृष्णकुंजजवळ मनसेच्या लोकांनी उलटी केली होती वगैरे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता या दोन भावांमध्ये युती होणार की नाही हा काही लाख मोलाचा वगैरे प्रश्न नाहीये. हा व्हिडिओ करण्याच्या आधी मी मुंबईतल्या काही आमदारांबरोबर बोललो, मुंबईतल्या काही महिला कार्यकर्त्यांबरोबर बोललो आणि मुंबईतल्या काही तरुण कार्यकर्त्यांबरोबर बोललो. मला नाही वाटत की म्हणजे कदाचित असेल किंवा नसेल मला माहीत नाही, पण एक व्हिडिओ करण्याच्या आधी किमान 5-5 6-6 आमदारांबरोबर किंवा महिला कार्यकर्त्यांबरोबर, तरुण कार्यकर्त्यांबरोबर कोणता डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणारा माणूस बोलत असेल असं मला नाही वाटत. हां, अगदी जे काही मोठे मीडिया हाऊस असतील त्यांच्यातल्या लोकांची गोष्ट वेगळी आहे, पण या सगळ्या आमदारांचं म्हणणं काय आहे, जेव्हा ते माझ्याबरोबर फेस टाईमवर बोलतायत तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत. आणि मित्र हो, मीही आपल्याला हेच सांगतोय की हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत. आता यांना हे सगळं चालवण्याची गरज काय आहे ते पण मी आपल्याला सांगतो. आता सध्या uddhav thackeray यांच्या पक्षाचे 20 आमदार आहेत आणि जे काही खासदार आहेत ते खासदार दिल्लीत आहेत, 7, 8, 9 खासदार जे काय आहेत ते आहेत. पण त्यांच्याकडे आता कोणताही मोठा कार्यक्रम होत नाहीये, कारण कार्यक्रम करायला पैसे लागतात, कार्यक्रम करायला यंत्रणा लागते. तीच गोष्ट राज ठाकरेंची पण आहे, तिथे काही फार मोठे कार्यक्रम होत नाहीयेत, कारण पक्ष सुद्धा 0 नगरसेवक, 0 आमदार आणि 0 खासदार, मग तो शून्यावर आहे. हे 20 वर आहेत आणि 8 वर आहेत किंवा 9 वर आहेत. मग आता या दोघांकडेही काही कार्यक्रम नाहीये, पण तरीही टेलिव्हिजनच्या TRPचा जो काही स्क्रीन टाइम आहे की आपण किती वेळ स्क्रीनवर दिसू शकतो, किती वेळ तेच तेच फोटो लूपमध्ये येऊ शकतात, हे जर आपण बघितलं तर हा विषय या दोन्ही भावांसाठी उत्तम आहे. आता गिरगावमध्ये एक होर्डिंग लागलं होतं, मी गिरगावकर आम्ही गिरगावकर वगैरे असं, की 8 कोटी जनतेसाठी या दोन्ही भावांनी एकत्र यायला हवं. आमचे एक स्नेही आहेत सतीश वळंजू, ते यासाठी खूप मदत करत असतात किंवा काम करत असतात, पण ते काम करून करून बिचारे थकले या दोन भावांना एकत्र आणण्याच्या प्रक्रियेमध्ये. त्यांनी मोठ्या कष्टाने कमवलेले 2 पैसे होते, ते सुद्धा याच एका कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी वाया घालवले. आणि हे झाल्यानंतर ना या सतीश वळंजूंना raj thackeray भेटले ना uddhav thackeray भेटले, कृष्णकुंजच्या दरवाजावर जाऊन आणि मातोश्रीच्या दरवाजावर जाऊन. मग आता तुम्ही विचार करा, या सगळ्यामध्ये या दोन्ही भावांना खरंच एकत्र यायचंय का? आता तुम्ही म्हणाल मग असं असल्याशिवाय काय ते असं म्हणालेत का की सामनाच्या पहिल्या पानावरचा फोटो आणि महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल वगैरे. बघा, ठाकरे आहेत ते, फक्त बोलणं याच्यावर ते जवळपास 50 वर्ष मुंबई आणि मराठी माणसाच्या मनावर राज्य करतायत. मग शिवसेना प्रमुख राज आणि उद्धव आणि आता आदित्य ठाकरे. माझे काही बाळबोध प्रश्न आहेत. हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हीही मला द्या किंवा आपण शोधूया संयुक्तरित्या. जर हे दोन पक्ष एकत्र आले तर 227 नगरसेवकांच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठा भाऊ कोण आणि छोटा भाऊ कोण? एकाकडे पूर्णतः 0 आहे आणि दुसऱ्याकडे 20 आमदार आहेत, 8 खासदार आहेत, 8 खासदार आहेत. आता हा झाला जागा वाटपाचा प्रश्न. दुसरा प्रश्न, जिथे शिवसेना भवन आहे आणि कृष्णकुंज आहे तिथला नगरसेवक आणि आमदार कोणाचा? जर तिथे आता आमदार महेश सावंत आहेत तर तिथला नगरसेवक कोण असणार? यशवंत किल्लेदार असणार, तिथला जो शिवसेनेचा जो नगरसेवक आहे तो असणार, की आणखी संदीप देशपांडे असणार, की यश सरनाईक असणार, की आणखी कोण असणार? म्हणजे मनसेचा नगरसेवक असणार आणि शिवसेनेचा आमदार असणार का? तर हा, चला, हे दोन्ही पक्ष एकत्र आले, शिवतीर्थावर सभा लागली, शेवटचं भाषण कोण करणार? raj thackeray करणार, जे शरद पवारांच्या नोंदी आणि निरीक्षणात सर्वाधिक गर्दी जमवतात, की uddhav thackeray करणार, की ज्यांचे 20 आमदार विधिमंडळामध्ये बसतात? कोण करणार? चौथा प्रश्न माझा हा आहे की या दोन्ही नेत्यांची मुलं आता सध्या काम करतायत, मग ज्युनियर साहेब कोण? आदित्य साहेब की अमित साहेब? हा एक दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की या दोन्ही कुटुंबांना अनेक मान्यवर भेटायला जात असतात.
म्हणजे मग कृष्णकुंजवर पण जात असतात आणि किंवा शिवतीर्थवर पण जात असतात आणि मातोश्रीवर पण जात असतात. अनेक बांधकाम व्यावसायिक, चित्रपट तारे तारका किंवा ज्यांची काही कामं आहेत असे मोठे लक्ष्मीपुत्र, सामान्य माणसाला कमी वेळ मिळतो तिथे, कारण गर्दीतून त्याला वाट काढण्याला त्या सामान्य माणसाचीच दमछाक होते, त्याला ते काही करू शकत नाहीत. आणि जे लक्ष्मीपुत्र आहेत ते तर रेंज रोवर आणि मर्सिडीज आणि BMW, Rolls Royce किंवा इतर आलिशान गाड्यांमधून येतात, त्यामुळे ते कदाचित गाडी पटकन लवकर जाते बंगल्यात, त्यामुळे ते जात असते. आता ते जाणारा माणूस हा जर शिवाजी पार्कला जायचं असेल शिवतीर्थवर तर 3 पुष्पगुच्छ घेऊन जातो, एक राजसाहेबांना, दुसरा शर्मिला वहिनींना आणि तिसरा अमित ठाकरेंना. आता तो जर मातोश्रीवर जायचं असेल तर तो उद्धव ठाकरेंना एक पुष्पगुच्छ घेऊन जातो, रश्मी वहिनींना एक पुष्पगुच्छ घेऊन जातो आणि आदित्य ठाकरेंना. म्हणजे मग आत्ता मुंबईतल्या लक्ष्मीपुत्रांना ही युती झाल्यानंतर आपल्या गाडीतून 6 पुष्पगुच्छ घेऊन जावे लागणार, कारण दोन्ही ठिकाणी 6 सत्ता केंद्र होणार. तर मग या सगळ्या गोष्टी घडत असताना या यशाचं किंवा हे जे यश असणार आहे ते नेमकं कसं विभागलं जाणार आहे, पक्ष कसा विभागला जाणार आहे? आजही मनसेतले काही असे कार्यकर्ते की ज्यांच्यावर अनेक केसेस आहेत, ज्यांना पक्षातून काढून टाकले, असे शिवसेनेमध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि मनसेमध्ये तर त्याहीपेक्षा अजूनच आनंदी आनंद आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर राज आणि उद्धव यांची होणारी युती ही महाराष्ट्राच्या मनात आहे असं म्हटलं जातंय, सामनातून म्हटलं जातंय. मग सामनाच्या मनातला महाराष्ट्र नेमका कोणाचा आहे? मग संजय राऊत हे जर समजा एकत्र आला पक्ष, मनसे आणि शिवसेनेची युती झाली, एकत्र आला, तर ते कोणाची ऑर्डर मानणार? उद्धव ठाकरेंची की राज ठाकरेंची? मिलिंद नार्वेकर कोणाला रिपोर्ट करणार, उद्धव ठाकरेंना की राज ठाकरेंना? कारण याच मिलिंद नार्वेकरांनी raj thackeray यांना बाहेर काढण्यासाठी रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार जंग जंग पछाडलं होतं, हे आपल्याला माहिती आहे. अगदी काही वेळेला व्यासपीठांवरच्या खुर्च्या ते राज ठाकरेंना निमंत्रण देण्या इथपर्यंतच्या गोष्टींवर सुभाष देसाई आणि मिलिंद नार्वेकरांनी काम केलेलं होतं. मग या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हा फक्त टेलिव्हिजनचा TRP time किंवा स्क्रीन टाइम मिळवण्याचा प्रयत्न आहे का? सगळ्यात सोप्यात सोप्या पर्यायाने या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत का? चला, आता ही सगळी युती होत असताना माध्यमांना कोण सांगणार? आता जसं यशवंत किल्लेदार यांच्यासारखा एक राज ठाकरेंचा सहकारी म्हणतोय की प्रस्ताव त्यांनी आणून द्यायचा, म्हणजे परत काय झालं, इथे आला अहंकार आणि त्यातही तो ठाकरेंचा अहंकार, म्हणजे तो गुणिले 4. अहंकार हा एक शब्द आहे, त्याला गुणिले 4 केलं की तो ठाकरेंचा अहंकार होतो. आता मग हे असं सगळं होणाऱ्या दोन पक्षांना एकत्र येणं हे खरंच सोपं आहे का?
याचं उत्तर मित्र हो, आपल्याला काय वाटतं? राज आणि उद्धव यांची युती होणार नाही, ते शेवटपर्यंत असं बोलत राहतील आणि या युतीच्या दुधामध्ये एक शेवटच्या क्षणाला मिठाचा खडा टाकतील. तोपर्यंत सतत या अत्यंत महागड्या अशा माध्यमांच्या दुनियेत आणि दिवसांमध्ये किंवा पॅकेजच्या दिवसांमध्ये सतत जर स्क्रीनवर राहायचं असेल तर ना मनसेला पैसे खर्च करायचे आहेत या क्षणाला, ना शिवसेनेला करायचे आहेत. मग त्यामुळेला या दोन्ही भावांची युती हा सगळ्यात मायलेज देणारा किंवा चर्चेत ठेवणारा विषय आहे. चर्चेत राहण्यासाठीच मनसे आणि शिवसेनेच्या युतीचा घाट घातला जातोय का? राज आणि उद्धव एकत्र आले तर मराठी माणसाचं हित साधलं जाईल असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि अगदी स्पष्ट शब्दात युती होईल की युती नाही असं जरी आपण कळवलं तरी त्याचं स्वागत केलं जाईल आणि त्यावरच आपला पुढचा आणखी या शृंखलेतला वेगळा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि सतत आमच्या संपर्कात राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.